नमस्कार सर्वांचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपली जी काय घटस्थापना केलेली आहे, घट बसवलेला आहे, जे काय धार्मिक विधी आपण नऊ दिवस करतो, नऊ दिवस उपवास करतो, त्या नऊ दिवसाच्या भक्तीनंतर तो घट कधी विसर्जन करावा, तो घट विसर्जनाचा विधी काय असेल, विसर्जन कसे करावे, का करावे, कधी करावे, त्याची शुभ वेळ काय असणार आहे. जो काय घट विसर्जनाचा विधी आहे तो केवळ धार्मिक विधी नाही, तर साक्षात दुर्गा मातेच्या देवीचा सन्मानाने निरोप देण्याचा तो एक क्षण आहे. जर हा विधी योग्य वेळेत योग्य मुहूर्तावरती केला नाही तर नऊ दिवसाचा जे काय आपण पूजा केलेली असते त्याचा फळ आपल्याला योग्य मिळणार नाही. म्हणूनच आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये नवरात्री दोन हजार पंचवीस घट विसर्जन म्हणजे नवरात्रीचा जो काय पारणा असतो तो त्याची शुभ मुहूर्त शास्त्रोक्त पद्धतीने त्याचा विधी विसर्जन हे आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. Shardiya Navratri दोन हजार पंचवीस ची सुरुवात बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झाली. या घटस्थापनेचा मुहूर्त सकाळी सहा वाजून नऊ मिनिट ते आठ वाजून सहा मिनिटापर्यंत होता. या नऊ दिवसामध्ये आपण दुर्गा मातेच्या नऊ रूपांची अगदी मनोमन विधिवत अशी पूजा केलेली आहे. आपण घटस्थापनेच्या दिवशी घट स्थापन केला, त्या घटामा म्हणजे तो काही कलश असतो त्या कलशामध्ये पाणी, सुपारी, नाणे तसेच सभोवताली माती अंथरून व्यवस्थित त्यामध्ये सप्तधान्यांची पेरणी केली. हा घट म्हणजे साक्षात देवीचे स्वरूप आणि घरात सुख समृद्धी आणणारी शक्ती असते. आता या शक्तीला योग्य सन्मानाने निरोप देण्याची वेळ ती म्हणजे नवरात्री पारणा आणि घट विसर्जन. आपल्या मुख्य प्रश्नाकडे वळूया. नवरा Navratri दोन हजार पंचवीस मध्ये घट कधी उठवावा? पंचांगानुसार शारदीय नवरात्रीची सांगता ही दशमी तिथीला म्हणजेच विज विजयादशमी दसरा या दिवशी होते. तर चला मग पाहूया नवरात्रीचा जो काय पारणा घट विसर्जन त्याचा तिथी मुहूर्त. Navratri Parana घट विसर्जन गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा दिवस आहे. दशमी तिथीची सुरुवात बघूया. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सात वाजून एक मिनिटांनी दशमी तिथीची समाप्ती बघूया. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांनी. चला तर मग पाहूया घट विसर्जनाचा शुभ मुहूर्त काय आहे. सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटं सकाळी आठ सदतीस वाजेपर्यंत आहे. चला तर मग पाहूया विसर्जनाचा कालावधी. या कालावधीसाठी दोन तास बावीस मिनिटे या कालावधीमध्ये ही सर्व प्रक्रिया आपल्याला करायची आहे. घट विसर्जन नेहमी दशमी तिथी असते. सूर्योदयापूर्वी दिवसाच्या पहिल्या प्रहरी प्रातःकाल करणे सर्वात शुभ मानले जाते.
त्यामुळे दोन ऑक्टोबरला सकाळी सहा पंधरा ते आठ सदतीस या वेळेत घट उठवणे अत्यंत योग्य राहील. घट विसर्जन का करावे लागते? यामागील धार्मिक वैज्ञानिक कारणे काय असू शकतात? चला तर ते मग पाहूया. पहिलं म्हणजे शक्तीला निरोप. नऊ दिवसांसाठी त्या कलशामध्ये आपण देवीला आवाहन करत असतो. नऊ दिवसांसाठी आपण कलशामध्ये देवीच्या शक्तीचे आवाहन करतो. विसर्जनाच्या वेळी आपण त्या शक्तीला आदरपूर्वक निरोप देतो आणि ती शक्ती पुन्हा ब्रह्मांडात विलीन होते. आता पाहूया उपवासाची पूर्तता आणि पारणा. ज्यांनी नऊ दिवस उपवास केले आहे त्यांनी घट विसर्जन झाल्यानंतरच उपवास सोडणे, पारणा करणे आवश्यक असते. यामुळे व्रताची पूर्णता होते. आता तिसरं महत्त्वाचं म्हणजे धान्याची सिद्धी. घटाखाली किंवा कलशाभोवती जे काय आपण धान्य पेरलेले आहे हे संपूर्ण नऊ दिवस देवीच्या शक्तीने सिद्ध झालेले असते. हे धान्य घरात सुख समृद्धी आणते, त्यामुळे त्याचे विधिपूर्वक जतन करणे अतिशय महत्त्वाचे आहे. आता पाहूया घट विसर्जनाची संपूर्ण शास्त्रोक्त विधी. यामध्ये आपल्याला सात टप्पे लक्षात ठेवायचे आहेत. पहिला टप्पा म्हणजे अंतिम पूजा आणि देवीची आरती. घट उठवण्याच्या शुभ मुहूर्तावरती सर्वप्रथम देवीची आणि कलशाची अंतिम पूजा करावी. देवीला नैवेद्य दाखवावा, आरती करावी. दुसरा टप्पा म्हणजे जल अर्पण आणि प्रार्थना. घटावरती हात ठेवून देवीची क्षमा मागावी आणि नऊ दिवस निर्विघ्नपणे पार पडल्याबद्दल कृतज्ञता सुद्धा व्यक्त करावी. हे माते, पुढील वर्षी पुन्हा आमच्या घरी ये अशी प्रार्थना करावी. नंबर तीन म्हणजे घट हलवणे. यावेळी कलशावरील नारळ उचलावा. घट किंवा कलश हळूच जागेवरून हलवायचं, याला घट चालवणे असे सुद्धा म्हणतात. आता नंबर चार म्हणजे कलशातील नारळ. कलशातील नारळ आणि जल. कलशातील जे काय पाणी असतं ते सर्व घरभर शिंपडायचं. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि शुद्धी सुद्धा होते. जे काय कलशामध्ये उरलेलं पाणी असतं ते तुळशीला वाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शक्य असेल तर पिंपळाच्या झाडाला सुद्धा अर्पण करावे. कलशावरील जो काय नारळ असतो तो सर्व कुटुंबाला वाटून द्यावा. प्रसाद म्हणून दिला तरी अतिशय उत्तम. नंबर पाच म्हणजे सप्तधान्य जतन करणे. घटाभोवती जे काय धान्य उगवलेले असते ते हळूच काढणे. यामधील काही भाग हिरव्या कपड्यामध्ये गुंडाळून तिजोरीत किंवा तुम्ही जिथे धन ठेवता तिथे ठेवावा. यामुळे घरात धनधान्यांची वृद्धी होते. उर्वरित धान्य जे काय असेल ते पाण्यात किंवा नदीत विसर्जित करावे. आता नंबर सहा मातीचे विसर्जन. आता जी काय घटासाठी आपण जी माती होती, जो काय घट होता मातीचा, तो नदीत किंवा विहिरीत विसर्जन करणे महत्त्वाचे आहे. शक्यच नसेल तर घरातील कुंडीत किंवा कोणत्याही पवित्र झाडाच्या मुळाशी अर्पण करावा. आता नंबर सात, उपवास पारणा. घट विसर्जन झाल्यानंतर आणि Dashami Tithi सुरू असताना उपवास करणाऱ्यांनी सात्विक भोजन करून उपवास सोडावा. सर्वांना माझ्याकडून विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, नवरात्री दोन हजार पंचवीस मध्ये घट विसर्जन, घट उठवण्याचा शुभ मुहूर्त दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी ते आठ वाजून सदतीस हा आहे. हा व्हिडिओ नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे विधीसाठी खूप खूप तुम्हाला उपयुक्त ठरेल अशी आशा करते. तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांसोबत ज्यांना ज्यांना शेअर करायचा आहे त्यांच्यासोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही योग्य मुहूर्ताची माहिती कळेल. मी प्रार्थना करते की आई दुर्गा माता तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणि यश घेऊन येऊन दे. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला या नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा आणि विजयादशमीच्या सुद्धा खूप खूप साऱ्या शुभेच्छा, नवरात्री पारण्याच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.